पावसाळा जवळ आला तरी ठाणे मनपाला दिव्यातील नालेसफाईला मुहूर्त मिळाला नाही. त्यामुळे मंगळवारी आमदार राजू पाटील यांनी दिव्यातील नाल्यांची पाहणी केली आहे. यावेळी आमदार पाटील यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. ठाणे मनपा हद्दीतील दिव्यात प्रचंड गटारात घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. नाल्यांमध्ये प्लास्टिकच्या पिशव्यांचे ठिकठिकाणी खच दिसून येत आहेत. मनपाकडून नालेसफाईकडे दुर्लक्ष केलं जात असल्यानं नागरिकांनी स्वखर्चानं कामाला सुरुवात केली आहे. मात्र पावसाळा जवळ आला असताना ठाणे मनपा दिव्यातील नालेसफाईसाठी कोणाच्या आदेशाची वाट पाहते असा प्रश्न उपस्थित झालाय. मंगळवारी आमदार राजू पाटील यांनी दिवा प्रभाग समिती अधिकाऱ्यांसोबत दिव्यातील नैसर्गिक नाल्यांची पाहणी केली आहे. दिव्यात कोणत्याही प्रकारचं नालेसफाईचं काम सुरू झालं नसल्यानं पावसाळ्यात नागरिकांचे हाल होण्याची भीती व्यक्त करण्यात येते. त्यामुळे नालेसफाई संदर्भात लवकरच आयुक्तांची भेट घेणार असल्याचं आमदार राजू पाटील यांनी सांगितलंय.
दिवा प्रभाग असेल किंवा इतर ठिकाणी आमच्या डोंबिवलीत असेल किंवा ब- बऱ्याच ठिकाणी नालेसफाईच्या बाबतीत दरवर्षी गोंधळ असतो. त्या ठेकेदाराला कामं दिली जातात आणि तो पाऊस पाडून तो कचरा आपोआप वाहून कसा जाईल याची वाट बघत असतो. दिव्यात तर परिस्थिती अगदी भीषण आहे आणि इथे दरवर्षी खूप पाणी भरत असतो, तुम्हालाही माहिती आहे सर्वांना. त्यामुळे आज आढावा घेतला आणि सहा तारखेला त्यांना सांगितलं की फायनल पाहणी करायला येणार आहे, त्यावेळेस अ, बऱ्यापैकी स्वच्छता दिसली पाहिजे, नाहीतर मग त्यांना धारेवर धरायचं काम करू आम्ही.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.